चॅप्टर आहे आपल्याला क्रमाने येणारे पद काढायचे. क्रमाने येणारे पद. तर पहिला प्रश्न घेऊया आपण. पहिला प्रश्न दिलेला आहे त्यांनी के 144, एम 100, ओ 64, क्यू 36. तर आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर बघा, 144 हा 12चा वर्ग आहे, 100 10चा वर्ग, 64 8चा वर्ग आणि 36 6चा वर्ग. म्हणजेच ह्या दोन्हीमध्ये 2चा गॅप आहे, 2चा गॅप, या दोन्हीमध्ये 2चा गॅप, या दोन्हीमध्येही 2चा गॅप. म्हणजे 12 वजा 2 10, 10 वजा 2 8, 8 वजा 2 6, म्हणजे 6 वजा 2 काय येईल इथे? 4चा वर्ग किती? 16. आता हे फक्त अंक निघले. आता के नंतर यल गॅप आहे, यल बघा इथे दिसतंय यल, के, के नंतर यल सोडला यम आला, यम नंतर यन सोडला ओ आला, यम सोडला ओ आला, ओ नंतर पी सोडला क्यू आला. आता क्यू नंतर आर सोडायचा आणि इथे उत्तर काय येईल? एस 16. म्हणजेच उत्तर काय येईल? एस 16. बघा उत्तर दिलेलं इथे एस 16. Answer is correct, S 16. आता दुसरं बघूया. दुसरं दिलं आहे त्यांनी R N H Z comma P comma question mark. आता इथे बघूया. बघा आर, आर कुठे दिसतोय? इथे. आर आणि एनमध्ये जर बघितलं तर 1 2 3 संख्या सोडल्या. तर आर आणि एनमध्ये 3 संख्या सोडल्या. नंतर एन आणि एचमध्ये बघूया, 1 2 3 4 5, म्हणजे एन आणि एचमध्ये 5 संख्या सोडल्यात. परत आता एच आणि झेड दिला आहे, एच झेड, एच आणि झेडमध्ये बघू, 1 2 3 4 5 6 7 आणि झेड म्हणजेच काय 7. परत झेड आणि पीमध्ये, झेड आणि पीमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे किती संख्या सोडल्यात? 9. आणि आता किती असतील? तर आता यांच्यामध्ये 2 2चा गॅप आहे, 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9 आणि 9 आणि 2 काय यायला पाहिजे तर 11. म्हणजेच इथे कितीचा गॅप येणार आहे? 11चा. तर बघूया पी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. नंतर काय आहे? डी. म्हणजेच इथे तुम्हाला दिसतंय आधी संख्या 3 5 7 9 11, 2 2च्या फरकामध्ये काय घेतलेल्या आहेत? संख्या घेतल्या. तर पुढे बघूया आता बघा, इथे उत्तर काय आलं? डी. तर उत्तर डी दिलेलं आहे. तर पुढे आहे A comma E comma I comma O comma question mark. आता इथे जर बघायला गेलं तर नीट वाच, A E I O U direct उत्तर आहे. हे काय दिलेले आहेत त्यांनी? स्वर दिलेले आहेत, म्हणजे A E I O U. Option काय येईल? 4 उत्तर मिळालेलं आहे. आता प्रश्न चौथा बघू. चौथा प्रश्न काय आहे? तर बघा, चौथा आहे J L N P R T. तर बघूया, J L N P R comma T. आता इथे जर हे सोडवायला गेलो आपण तर बघा, जे आणि यल एकचा फरक दिसतो फक्त. जे जे आणि के, यल आला, जे के सोडला यल आला, एल नंतर एम सोडला एन आला, ओ सोडला पी आला, पी नंतर क्यू सोडला आर आला, आर नंतर एस सोडला टी आला, टी नंतर काय येईल आता इथे यू सोडावं लागेल आणि उत्तर काय येईल? व्ही. म्हणजेच बघा, उत्तर आपलं मिळालेलं आहे. काय मिळाले? व्ही. आता पुढचा प्रश्न आहे, बघूया पुढचा प्रश्न बघू. R E comma P G comma M J comma I N I N, इथे चुकून झालं, I N आहे हे, कोमा क्वेश्चन मार्क. आता इथे आपल्याला सोडवायचं आहे, तर बघा आपण बघूया आर आणि ई. आता आर बघू. बघा, ABCD लिहूनच ठेवायची, पाठच करून ठेवायची. आता आर, आर आणि इथे साकळ्या पडतात बघा, पी जवळ दिसतोय, यम जवळ दिसतोय, आय. आता इथे जर गेलो आर आणि पीमध्ये एकचा फरक आहे, आर आणि पीमध्ये एकचा फरक आहे. आता पी आणि यममध्ये दोनचा फरक आहे, म्हणजे फरक वाढत चालला आहे. आता यम आणि आयमध्ये 1 2 3चा फरक आहे, म्हणजेच इथे कितीचा फरक येईल? 4. I, I नंतर 1 2 3 4, म्हणजे इथे यायला पाहिजे डी यायला पाहिजे इथे. ओके, आता इथे खालीही तसंच ई आणि जीमध्ये फरक बघू आपण. ई आणि जीमध्ये पुढे चाललो आहे, इथे मागे आलतो, अगोदर काय झालतो इथे मागे आलतो, आता इथे पुढे चाललो आहे. ई आणि जीमध्ये एकचा फरक, जी आणि जेमध्ये 2 गेले, जे आणि एनमध्ये बघा आता जे एन 1 2 3, 3चा फरक आणि एन आणि येणाऱ्या संख्येत 4चा पाहिजे, म्हणजेच काय 1 2 3 4, म्हणजे इथं काय येईल? DS. बघूया DS उत्तर आहे का? बघा DS उत्तर, हो DS उत्तर पहिलं ऑप्शन आहे. आता पुढे दिला आहे A A B D C I. बघूया सहावं प्रश्न आहे A A B D C I आणि प्रश्नचिन्ह आहे. बघू आता इथे डायरेक्ट दिलं ए बी सी आणि इथं काय येईल? डी. आता ए ए आणि डीमध्ये फरक आहे. ए केला B, A B C D आला. ई एफ जी एच म्हणजे इथे दोनचा फरक होता, इथे चारचा, आणि आता इथे पुढे काय येईल? सहाचा फरक येईल. तर आय नंतर सहा संख्या सोडायच्यात. बघा, आय नंतर सहा संख्या सोडूया. 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे काय येईल इथे? पी येईल. तर उत्तर बघूया, पी डी पी आहे का? हो, डी पी आहे, म्हणजे उत्तर येईल डी पी. आता पुढचा प्रश्न आहे बी एस सी यू आणि डी डब्ल्यू क्वेश्चन मार्क. बघूया पुढचा प्रश्न बघू, सातवा. B S C U D W आणि क्वेश्चन मार्क. सोडवायला घेऊ आता. बी सी डी इथं डायरेक्ट दिसतंय. बी सी डी, डी नंतर काय आहे? ई. इथं लिहूया E, B C D E. आता इथे बघूया फरक. यस, आता इथे बघा दिसतंय तुम्हाला यस नंतर यू. बघूया, यस नंतर एक सोडला आणि यू आला, यू आला, परत यू. आता यू नंतर एक सोडला आणि डब्ल्यू आला. आता डब्ल्यू नंतर एक सोडून इथे काय येणार आहे? वाय. म्हणजे उत्तर आपलं काय येईल? वाय येईल. इथे एक एकचा गॅप आहे. ओके, तर इथे उत्तर येईल आपलं ई वाय. बघूया उत्तर आहे का? ई वाय, ई वाय उत्तर आहे. आता आठवा प्रश्न घेऊया सोडवायला आपण. बघा आठवा प्रश्न सोडू. A B N comma C D O comma E F P comma question mark. बघा, तर आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. तर ABCD आहे आपली. ABCDनुसार A B A B C D E F, इथं काय येईल? जी एच. आता जी एच तर आला. आता यांच्यामध्ये फरक बघू. तर बघा एन ओ पी क्यू म्हणजे यांच्यामध्ये काय सलग येते. एन झाला की ओ, ओ झाला की पी, पी झाला की क्यू, क्यू झाला की आर, म्हणजे इथं क्यू पाहिजे. जी एच क्यू. आपण बघूया उत्तर आहे का? जी एच क्यू हो आहे, पहिलंच उत्तर आहे. आता बघूया नववा. S एक इथे क्वेश्चन दिलेला आहे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला प्रश्न दिलेला आहे, लिहून घेऊया आपण. You 8 question mark Y 64 A 125. बघा प्रश्न पाहता क्षणीच कळतोय आपल्याला. S1 एकचा काय आहे इथे, घन पण आहे वर्ग पण आहे, पण 8 घन कोणाचा नाही, वर्ग कोणाचा नाही, सॉरी. 2चा घन किती आहे, 8 आहे, म्हणजेच इथं 3चा घन येईल, किती येईल इथं 27. इथं 4चा घन दिला आहे 64 आणि इथं 5चा घन दिला आहे 125. तर आता इथं फक्त आपल्याला अंक मिळाला आहे जो हा या पटीतला. आता इथे आपल्याला अक्षर काढायचं आहे, तर यस आणि यूमध्ये बघूया फरक काय आहे. यस आणि यूमध्ये कितीचा फरक आहे, 1चा फरक आहे. यस आणि यूमध्ये 1चा फरक. यू आणि येणाऱ्या संख्येमध्ये कितीचा असायला पाहिजे, 1चाच असायला पाहिजे. म्हणजे व्ही सोडला तर इथे काय येईल, डब्ल्यू येईल. आणि डब्ल्यू आणि वायमध्ये पण 1चाच, 1चा गेला तर वाय येतो आहे. ओके, आपला आन्सर करेक्ट आहे. आणि वायच्या नंतर झेड सोडला तर ए येतो आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार आहे, डब्ल्यू 27. तर बघूया उत्तर आहे का, बघा उत्तर दिसतंय आपल्याला डब्ल्यू 27. आता शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा 10 A D I question mark Y आणि जे. तर आता इथे ऑप्शन पण दिलेले आहेत, आपण आधी उत्तर काढूया, मिळतं आहे का बघू. ए डी, आता बघा ए आणि डीमध्ये 2चा फरक आहे, ए डीमध्ये 2चा फरक. आता डी आणि आयमध्ये 4चा फरक दिसतोय आपल्याला, 4चा. आणि आय आणि येणाऱ्या संख्येत आता सांगता आला पाहिजे 6चा, म्हणजे 2 4 6 8 10 असा फरक वाढत जातो 2च्या पटीतला. ओके, तर आता आयच्या पुढे आपल्याला 6 अक्षरं सोडायचे, 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे येणार उत्तर तर पी. आता बघू आपण 8चा फरक येतो आहे का, तर 1 2 3 4 5 6 7 आणि 8 वाय आलं. ओके, 8चा फरक आला आणि इथे पण 10चा एक येईल, यायलाच पाहिजे. वाय 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, तर इथे उत्तर जे आले म्हणजे पी हे उत्तर आपलं एकदम करेक्ट उत्तर आहे. तर बघूया पी उत्तर इथं दिलेलं आहे.